माझे नाव डॉक्टर श्रेया प्रशांत बडगुजर. कवितेचे शीर्षक आहे जळगावचा स्वाभिमान दीपस्तंभ फाउंडेशन. शब्दवेल महाविजेता स्पर्धा 2024-25 यासाठी कविता पाठवत आहे. अंधाऱ्या रातीचे ग्रहण होते पाठीशी, अंधाऱ्या रातीचे ग्रहण होते पाठीशी, स्वप्नांची गळाभेट होते नैराश्याशी. एक हात न्हाऊन आला तेजाने, एक हात न्हाऊन आला तेजाने, नियतीचे फूल फुलवून गेला प्रकाशाने. हात नव्हे, हात नव्हे आशेचा किरण होता, गुरु नव्हे श्रद्धेचा दीपक होता. वादळांचे तांडव थांबले तिथे, वादळांचे तांडव थांबले तिथे, तो यजुर्वेंद्र मास्तरांचा परिस्पर्श होता. दीपस्तंभ म्हणजे यजुर्वेंद्र सरांची विचारधारा, दीपस्तंभ म्हणजे यजुर्वेंद्र सरांची विचारधारा, अनाथांसाठी ज्ञानाचा पेटता निखारा. उठ मी आहे तुझ्या पाठीशी असे म्हणणारा, उठ मी आहे तुझ्या पाठीशी असे म्हणणारा, रात्रीच्या अंधारातील तेजोमय सितारा. फुटपाथवरची स्वप्ने सजली प्रशासनाच्या कागदावर, फुटपाथवरची स्वप्ने सजली प्रशासनाच्या कागदावर, दृष्टीहीनांची अस्तित्व ठसली आसमंतावर. स्वाभिमानाची ढाल घेऊनी ध्येयवेडी तलवार, स्वाभिमानाची ढाल घेऊनी ध्येयवेडी तलवार, दीपस्तंभने शिकवले कसे करावे अपयशावर वार. ना धनाचा गवगवा ना मोह प्रसिद्धीचा, ना धनाचा गवगवा ना मोह प्रसिद्धीचा, शिंपल्यातील मोती शिकावे हा ध्यास दीपस्तंभाचा. शेकडो निराधारांचा हा भक्कम स्तंभ आहे, शेकडो निराधारांचा हा भक्कम स्तंभ आहे, मालवलेल्या अनेक ज्योतींचा हा खरा आरंभ आहे, हा खरा आरंभ आहे. धन्यवाद.